अरे कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, अशी सर्वसामान्यांना म्हणण्याची आता वेळ आली आहे. मागील काही दिवसापासून आपण बघत आहात की महाराष्ट्राचा राजकीय स्तर मोठ्या प्रमाणात घसरलेला दिसून येत आहे. मंत्री, आमदार हे मोठमोठ्या ट्रॅपमध्ये अडकलेले असतानाच आज ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई देखील एका रेव पार्टीमध्ये आढळून आल्याने मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी मागील काही दिवसापासून भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश महाजन यांच्यावर मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप केले होते. त्यांनाच काउंटर अटॅक म्हणून की काय असा प्रकार घडल्याचे महाराष्ट्रात बोलले जात आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे.
स्वायत्त यंत्रणांचा किती आणि कसा गैरवापर करावा हे भाजपकडून शिकलं पाहिजे. राऊत साहेबांच्या अगदी मुलीच्या लग्नातल्या मेहंदीवाल्यापर्यंत ईडी सीबीआय नामक यंत्रणा पोचली आणि राऊत साहेबांवर कारवाई झाली. मग काही काळानंतर नवाब मलिक बोलायला लागले. नवाब मलिकांवरही तशीच कारवाई झाली, त्यांच्या जावयावर कारवाई झाली आणि त्यांना आत टाकायचा कार्यक्रम झाला. आता खडसेंनी काही आरोप केलेले आहेत महाजनांवर आणि खडसेंनी आरोप केलेत, नेमकं चार दिवसांपासून शीतयुद्ध चालू आहे आणि त्याच वेळेला आज प्रांजल रेवलकरवरची खेवलकरवरची ही कारवाई होते. रेव पार्टी असं या कारवाईला नाव दिलं जाते. खरं तर त्यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या एका हॉटेलमध्ये चालणारी हाऊस पार्टी, या हाऊस पार्टीमध्ये खरंच अंमली पदार्थ होते की नव्हते संशोधनाचा मुद्दा. मात्र सगळी गृह खात्याची यंत्रणाच फडणवीस साहेबांच्या अखत्यारीत आहे आणि महाजन फडणवीसांचे निकटवर्ती आहेत हे वेगळं सांगायला नको. विशेष ही सगळी कारवाई झाल्यानंतर अत्यंत घाईघाईने तत्परतेने गिरीश महाजन बोलायला माध्यमांच्या समोर आले. साधा प्रश्न आहे, गेल्या चार दिवसांपासून खडसेंनी काही प्रश्न विचारले की हॉटेल ट्रायडंटमध्ये तुम्ही लोढाला भेटलात की नाही, लोढाला भेटलात तर कशासाठी भेटायला गेलात, एका सामान्य अराजकीय कार्यकर्त्याला भेटायला जाण्या एवढं तुमचं काय काम त्याच्याकडे अडकलेलं होतं. पण यावर गिरीश महाजनांनी एकाही मुद्द्याचं खंडन केलं नाही. चार दिवस त्यांनी शांतता मौन बाळगलं आणि आज नेमकी खडसेंच्या जावयावर कारवाई झाली की घाईघाईने तत्परतेने बोलायला माध्यमांच्या समोर आले फडणवीस साहेब. अहो, स्वायत्त यंत्रणा वापरायच्या म्हणजे किती, त्याला काही मर्यादा आहे की नाही? आणि असं वाटतं का की हे सगळं केल्यावर महाराष्ट्राची जनता इतकी दूधखुळी आहे की तुम्ही ज्या काही कारवाया करताय त्या लक्षात येत नाहीयेत? ही क्रोनॉलॉजी महाराष्ट्राच्या चांगली लक्षात आलेली आहे. रेव पार्टीचा बनाव करून ज्या पद्धतीने खडसेंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय याचा आम्ही निव्वळ राजकीय पक्ष म्हणून नाही तर महाराष्ट्राची सामान्य जनता म्हणून अत्यंत निषेध नोंदवत या सगळ्याची निंदा करतोय.